शेतकरी मित्रांनो, मागील दोन दिवसांपासून महाडीबीटी पोर्टलवर सोलार प फवारणी पंपसाठी अर्ज सुरू आहेत. मित्रांनो, या सोलार चलित फवारणी पंपाच्या लाभासाठी अर्ज कसा करावा, कागदपत्रे तसेच यांच्या अटी शर्ती काय असणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. फवारणी सोलार पंप अनुदान हे महाडीबीटी फार्मर स्कीमच्या माध्यमातून राबवली जात असून महाडीबीटी पोर्टलवर जेवढ्या योजना राबवल्या जातात त्या सर्व यंत्रांसाठी पन्नास टक्के ते ऐंशी टक्केपर्यंत अनुदान देण्यात येते आणि सोलार फवारणी पंपासाठी सुद्धा पन्नास टक्के ते ऐंशी टक्केपर्यंत अनुदान दिलं जाईल. मात्र हे सोलार फवारणी पंप शंभर टक्के अनुदानावर मिळणार नाही. याआधीही बॅटरी फवारणी पंप सरकारनं शंभर टक्के अनुदानावर सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना वाटप केले होते. त्याचप्रमाणे आताही सोलार फवारणी पंप शंभर टक्के अनुदानावर मिळणार नाही. या सोलार फवारणी पंपासाठी शेतकऱ्यांना काही मुदत मोजावी लागणार आहे. सोलार फवारणी पंपामध्ये अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा लागेल. तसेच त्यासाठी तुम्ही सी एस सी केंद्रावरून किंवा आपल्या मोबाईलवरून सुद्धा अर्ज करू शकता.